नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 22 नोव्हेंबर वार शनिवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 276, किमान दर 300, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 582, किमान दर 400, कमाल दर 640, सर्वसाधारण दर 560 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 309, किमान दर 100, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. जळगाव आवक 110, किमान दर 500, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. नागपूर आवक 300, किमान दर 800, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 950 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 17,739, किमान दर 50, कमाल दर 801, सर्वसाधारण दर 625 रुपये कॅरेट.